महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मिलिंद एकबोटे यांना केज शहरात येण्यास बंदी घालण्यात यावी. दलित अन्याय अत्याचार निर्मूलन समिती. सप्टेंबर रोजी दलित समाजाच्या वतीने केज शहरात होणार तीव्र निदर्शने. मिलिंद एकबोटे यांना केज शहरात येण्यास बंदी घालण्यात यावी अशी मागणी लेखी निवेदनाद्वारे दलित अन्याय अत्याचार निर्मूलन समिती केजच्या पदाधिकाऱ्यांनी तहसीलदार यांच्याकडे केली आहे. याबाबतची सविस्तर माहिती अशी की दिनांक 4 सप्टेंबर 2024 रोजी केज येथे हिंदुजन आक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. तर या कार्यक्रमास प्रमुख उपस्थितीमध्ये भीमा कोरेगाव हल्ल्यातील मुख्य आरोपी असणारी व्यक्ती मिलिंद एकबोटे ही असून ही व्यक्ती केज शहरात येणार आहे. तर या आंबेडकरी समाजाच्या वतीने केज शहरात त्यांना येऊन देऊ नये व त्यासाठी त्यांना बंदी घालावी. जर काही वक्तव्याच्या कारणाने दंगलीसारखी परिस्थिती उद्भवली तर त्यास प्रशासन जबाबदार राहील. त्या अनुषंगाने आंबेडकरी समाजाच्या वतीने दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक केज ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी भव्य निदर्शने करण्यात येणार आहेत, असे तहसीलदार केज यांना दिलेल्या निवेदनात म्हणले आहे. या लेखी निवेदनावर अशोक गायकवाड, सुमित शिंदे, लखन हजारे, शरद धिवार, विशाल मस्के, बाबासाहेब मस्के, योगेश गायकवाड, प्रीतम खरात, मनोज मस्के, समाधान हजारे, रोशन सरवदे यांच्यासह दलित अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी तात्या गवळी, बीड, केज.
निवेदन कोणत्या अनुषंगाने आणि कोणत्या विषयावर दिले?
निवेदन या अनुषंगाने आहे की मिलिंद एकबोटे भीमा कोरेगावमध्ये प्रकरणामध्ये नंबर 1चा आरोपी आहे आणि केजमध्ये तो 4 तारखेला येत असल्या कारणामुळे सगळे दलित संघटनेच्या वतीने सगळेजण हजर होऊन आम्ही निवेदन सादर तहसीलदारला दिले आहे की त्यांना केजमध्ये येण्यासाठी विरोध करावा, कारण जाती दंगली घडण्याचा प्रयत्न असू शकतो. त्या अनुषंगाने आम्ही निवेदन देण्यात आलो.
हे बघा, येणाऱ्या 4 तारखेला जो समाज बांधवांनी मोर्चा काढलेला आहे, हिंदू समाज बांधवांनी जो मोर्चा काढलेला आहे, त्यांच्या मोर्चाला आमचं पूर्ण समर्थन आहे. त्यांच्या मोर्चाला आम्हाला विरोध नाही. फक्त आमचा विरोध फक्त फक्त एका जातीयवादी व्यक्तीला आहे, त्याचं नाव आहे मिलिंद एकबोटे, जो की भीमा कोरेगावच्या दंगलीचा जो आरोपी आहे त्याला शासनाने केजमध्ये येण्याची परवानगीच कशी काय दिली? त्याच्या निषेधार्थ आम्ही दिनांक 2 रोजी आम्ही सर्व समाज बांधवाच्या वतीने इथं तीव्र निदर्शनं करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की मिलिंद एकबोटे जो आहे त्यांनी भीमा कोरेगावची दंगल घडून आणलेली आहे असा त्यांच्यावर आरोप सातत्यानं होत आहे, तरीसुद्धा त्याला केजमध्ये येण्याची परवानगी मिळालेली आहे. मला माहिती नाही, जसं की भीमा कोरेगावला जशी दंगल घडली होती अशी सुद्धा दंगल घडण्याची अशी इथं वातावरण तयार होण्याची शक्यता नाकारली जात नाही असं मला एक वाटतंय. म्हणून एक आम्हाला असं वाटतं की प्रशासनाने सुद्धा त्याचा एक निदर्शनास आणून, मिलिंद एकबोटेला निदर्शनास आणून त्याला इथं प्रतिबंध करावा येण्याचा. जी.
मी या ठिकाणी दलित अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीनं आमच्या केज तालुक्यातील सर्व भीम सैनिकांना आवाहन करतो की त्यांनी येणाऱ्या 2 तारखेला त्या मिलिंद एकबोटेचा निषेध करण्यासाठी व त्याला केजमध्ये बंदी घालण्यासाठी आम्ही या तहसीलच्या समोर निदर्शनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून आम्ही त्या तहसील या ठिकाणी आम्ही निदर्शने करणार आहोत. तरी सर्वांनी या ठिकाणी ठीक 11 वाजता सर्व भीम सैनिकांनी या ठिकाणी उपस्थित राहावं एवढी विनंती करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
येणाऱ्या 2 तारखेला दलित अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने भीमा कोरेगावतील प्रमुख आरोपी मिलिंद एकबोटे याच्या निषेधार्थ सर्व दलित बांधवांनी निदर्शन करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक दिनांक 2 या रोजी हजर राहावे आणि आपल्याला ताकदीने त्या मिलिंद एकबोटेचा विरोध करायचा आहे की तो भीमा कोरेगाव दंगलीतील प्रमुख आरोपी आहे. त्या ज्यावेळेस 2018 मध्ये जी दंगल झाली त्या दंगलीत आम्ही तिथं स्वतः होतात. आम्हाला माहिती तिथं काय भयंकर परिस्थिती झाली होती आपल्या समाजाची, म्हणजे काय नेमकं कशी परिस्थिती ही तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. त्यासाठी का मिलिंद एकबोटे हा केसमध्ये आला नाही पाहिजे. त्याच्या विरोधात आपल्याला 100% निदर्शन तिथं करायचे. जास्तीत जास्त संख्येने भीम सैनिकांनी तिथं हजर राहावे.
मिलिंद एकबोटे यांना केजमध्ये येण्यासाठी प्रशासनाने मान्यता दिली आताच आपण म्हणलात, तर त्यांना आपण कसं रोखणार आहात आणि प्रशासनाला काय विरोध करणार आहे?
कायदेशीर मार्गाने आम्ही दलित अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या मार्फत आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यांनी प्रशासनाने त्याची दखल घ्यावी आणि त्यांना इथं येण्यास म्हणजे बंदी घालावी. समजा बंदी नाही घातली तर त्याची सर्वस्व जबाबदारी ही प्रशासनाची असेल.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.